वर्षामध्ये येणारे जसे दिवस महत्वाचे असतात, 3.5 मुहूर्त म्हणतो का नाही आपण, तसेच वर्षातून येणाऱ्या काही रात्री सुद्धा महत्वाच्या असतात. जसं की दिवाळीची रात्र आणि तशीच होळीची रात्र अतिशय महत्वाची असते. आणि याच रात्री घडलेली घटना. तर मित्रांनो, आता फाल्गुन महिन्यामधले येणारी पौर्णिमा आणि या फाल्गुन महिन्यातल्या पौर्णिमेला आपण होळी हा सण साजरा करतो. होळी पेटवतो आपल्या घरासमोर, मंदिरासमोर. तर या होळी या सणाची आपण रहस्यमय अशी कथा आज आपण ऐकणार आहोत. यूट्यूबवर प्रथम असणारी अशी कथा आहे. ही कथा ऐकल्यानंतर एखादी माता गर्भवती असेल तर त्या मातेला सुद्धा नक्की कथेतून कळल की आपल्या गर्भातल्या बाळाला गर्भसंस्कार कसे द्यायचे. सुंदर अशी कथा आहे मित्रांनो. ज्यांनी सुंदर असं स्वराज्य निर्माण केलं ते आपले छत्रपती शिवराय रायगडावरती होळी पेटवायची आणि नंतरच संपूर्ण महाराष्ट्रातल्या किल्ल्यावरती होळी पेटत होती. त्यासाठी ही कथा नक्की ऐका आपण. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल स्टोरी चॅनल. तर मित्रांनो, होळीची रात्र अतिशय महत्वाची असते आणि याच रात्री घडलेली घटना म्हणजे सत्ययुगातील राक्षस हिरण्यकश्यप आणि त्याचा मुलगा भक्त प्रल्हाद याच्याशी निगडीत आहे. महर्षी कश्यप यांची पत्नी दक्षपुत्री हिला दोन महान पराक्रमी बालक झाले. मोठ्याचं नाव हिरण्यकश्यप आणि दुसऱ्याचं नाव हिरण्याक्षक. दोन्ही महाशक्तिशाली बालक होते, महापराक्रमी, आत्मबल संपन्न बालक होते. अहो, एवढंच नाही तर या दोन्ही भावांनी देवांच्या बरोबर युद्ध केलं आणि देवांनाही युद्धामध्ये हरवलं. स्वर्गाचा राजा इंद्र देवाला हरवलं आणि स्वर्गाचा अधिकार या दोन्ही पुत्रांनी घेतला, म्हणजे राक्षसांनी. राजा झाले राक्षस स्वर्गाचे. आणि याच्यानंतर एकदा हिरण्यक्षकाने या पृथ्वीलाच पाताळामध्ये लपवलं आणि त्याच वेळी भगवान विष्णुदेवानं वराह अवतार घेतला आणि अखंड या विश्वाच्या सुरक्षितेसाठी या हिरण्यक्षक राक्षसाचा वध केला. आपला प्रिय भाऊ हिरण्याक्षक वधामुळं हिरण्यकश्यप दुःखी झाला आणि हा हिरण्यकश्यप महेंद्राचल पर्वतावरती गेला आणि घोर अशी त्या ठिकाणी तपचार्या करू लागला. कशासाठी? तर भगवान विष्णूंचा वध करण्यासाठी, भावाचा सूड घ्यायचा आहे त्यासाठी तो त्या ठिकाणी ताकद मिळवण्यासाठी तप करू लागला. ब्रह्मदेवाची घोर अशी तपचार्या केली आणि ब्रह्मदेवाची तपचर्या चालू असताना इकडं इंद्रदेवानं आणि सगळ्या देवांनी हिरण्यकश्यपच्या राज्यावरती आक्रमण केलं आणि तेथील राक्षस सैन्याला हरवलं, राज्यहन करून टाकलं आणि भयभीत झालेले राक्षस पाताळामध्ये पळून गेले. आणि नंतर महालामध्ये हिरण्यकश्यपची पत्नी कयादू होती. इंद्रदेव महालामध्ये गेले आणि त्या ठिकाणी हिरण्यकश्यपची जी पत्नी होती कयादू, हिला बंदी बनवलं.
कयादू त्या ठिकाणी म्हणाली की देवा, मी गर्भवती आहे, दया करा, मला क्षमा करा, मला सोडा. त्या ठिकाणी इंद्रदेव म्हणाले, आम्हा देवतासाठी हानिकारक आहे तुला सोडणं. आणि त्या ठिकाणी देवराज इंद्र कयादूला बंदी बनून आपल्या रथामध्ये बसून चालले होते स्वर्गाच्या दिशेने. आणि त्याच ठिकाणी देवऋषी नारद आले आणि नारदाला पाहून कयादू मोठमोठ्याने ओरडू लागली, वाचवा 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 अशी ओरडू लागली. आणि त्या ठिकाणी नारद म्हणाले, इंद्रदेवा, कयादूला सोडून द्या. त्यावेळी इंद्रदेव म्हणाले, कयादू गर्भवती आहे आणि तिच्या पोटात हिरण्यकश्यपचा अंश आहे. तो जर जिवंत राहिला तर पुन्हा एक हिरण्यकश्यप तयार होईल, मी असं होऊ देणार नाही. त्या ठिकाणी देवऋषी नारद म्हणाले, हे इंद्रदेवा, कयादूच्या पोटात असणारा अंश पुढे भगवान विष्णूंचा भक्त होणार आहे आणि याला मारणं तुझ्या शक्तीच्या बाहेर आहे इंद्रदेवा. नारद मुनींचं हे बोलणं ऐकून इंद्रदेवानं कयादूला त्या ठिकाणी सोडून दिलं आणि सगळे देव स्वर्गाच्या दिशेने निघून गेले. आणि इकडे नारद मुनीनं कयादूला आपल्या आश्रमात घेऊन आले आणि म्हणाले, हे मुली, तू आरामशीर या ठिकाणी राहा, तुझा पती हिरण्यकश्यप जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तू इथं राहा. कयादू त्या ठिकाणी म्हणाली, देवऋषी नारद, मी आपली आभारी आहे. आणि कयादू त्या ठिकाणी आश्रमात आरामशीर राहू लागली. आणि त्या आश्रमामध्ये देवऋषी नारदांचं दररोज त्या ठिकाणी प्रवचन होत असत आणि या प्रवचनाचा परिणाम गर्भात वाढणाऱ्या बाळावरती होऊ लागला. कारण त्या ठिकाणी देवऋषी नारद मुनी भगवान विष्णूंचा जप करत होते. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ह्या मंत्राचा जप दररोज त्या ठिकाणी चालू होता, क्षणोक्षणी चालू होता. आणि हा मंत्राचा जप त्या मातेच्या गर्भात असणारं बाळ ते ऐकत होतं आणि या बाळावरती सुद्धा परिणाम झाला या भगवंताच्या नामाचा. आणि पुढे काही दिवसात कयादूला पुत्रप्राप्ती झाली आणि त्याचं नाव प्रल्हाद ठेवण्यात आलं. इकडे हिरण्यकश्यप तप त्याचं पूर्ण झालं, ब्रह्मदेवानं वरदान दिलं आणि वरदान दिल्याबरोबर त्याला त्या ताकदीचा गर्व झाला आणि तो तिन्ही लोकांच्या वरती अन्याय अत्याचार करू लागला. आणि नंतर कयादू आपल्या प्रल्हादाला घेऊन म्हणजे आपल्या बाळाला घेऊन राजमहालामध्ये आपल्या राज्यात परत आले. भक्त प्रल्हादाला या ठिकाणी शिक्षा दीक्षा प्रल्हाद ग्रहण करू लागला, परंतु तो त्या ठिकाणी श्रीहरींचं नामस्मरण करू लागला. प्रत्येक क्षण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं तो म्हणू लागला. ही गोष्ट हिरण्यकश्यप या राक्षसाच्या कानावरती गेली आणि तो रागावला आणि तो आपल्या मुलांना प्रल्हादाला म्हणाला, अरे तू दुराचारी आहेस, तू शत्रूचं नाव घेतोस आपल्या घरामध्ये, तू राक्षस कुळाचा नाश करशील. त्या ठिकाणी हिरण्यकश्यप म्हणाला, तुला मारून टाकणं गरजेचं आहे. त्यावेळी बाळाची आई म्हणाली की माझ्या बाळाला माफ करा, त्याला मारू नका प्रल्हादाला. परंतु त्या ठिकाणी हिरण्यकश्यप म्हणजेच राजानं आपल्या सैन्यांना त्या ठिकाणी आदेश दिला प्रल्हादाला मारण्याचा. उंच अशा डोंगरावरती त्याला नेण्यात आलं, वरून टाकलं, तरी सुद्धा प्रल्हादाला काही झालं नाही. प्रल्हाद नामस्मरण करत होता भगवान विष्णूंचं. दररोजचा त्याला मारण्याचा प्रयत्न चालू होता. एकदा प्रल्हादाला सैनिकांनी बसून खोल अशा समुद्रात नेलं आणि समुद्रात टाकून दिलं, तरी सुद्धा प्रल्हाद वाचून परत घरी आला. नामस्मरण चाललं होतं भगवंताचं. नंतर दुसऱ्या दिवशी प्रल्हादाला उखळत्या कडेत टाकलं, तरी सुद्धा प्रल्हादाला काय झालं नाही, कारण प्रल्हाद नामस्मरण करत होता भगवान विष्णूंचं. एके दिवशी प्रल्हादाला विष खायला दिलं, अन्नामध्ये विष टाकून, तरी सुद्धा प्रल्हादाला काही झालं नाही. प्रल्हाद वाचला. विषारी साप सोडली त्याच्या अंगावरती त्याला मारण्यासाठी हिरण्यकश्यपने, परंतु तरी सुद्धा प्रल्हादाला काही झालं नाही. अक्षरशः हिरण्यकश्यप त्याचा वडील कंटाळला आणि विचार करू लागला की या प्रल्हादाला मारावं तरी कसं. आणि त्याच ठिकाणी विचार करत असताना हा राजा त्या हिरण्यकश्यपची बहीण आली त्या ठिकाणी, होलिका. आपल्या भावाला पाहिलं नाराज, चिंतेत पाहून ती म्हणाली, तुम्ही नाराज कशा आहात? राजन म्हणाली, भावाला राजन म्हणाली. त्यावेळी हिरण्यकश्यपने सांगितलं की माझाच मुलगा प्रल्हाद माझ्या शत्रूचं नामस्मरण करतोय माझ्या घरात, कितीही मारण्याचा प्रयत्न केला तरी तो मरत नाही, याची काळजी मला लागली. आणि त्याच वेळी ती होलिका म्हणाली आपल्या भावाला, तुम्ही काळजी करू नका, मला ब्रह्मदेवाचं वरदान आहे की मी आगीत जरी बसले तरी मला काय होत नाही. मी या प्रल्हादाला मांडीव घेऊन एका चितेमध्ये बसल पेटत्या. आणि तिने आपल्या भावाला सांगितलं की मोठ्या मैदानामध्ये फार मोठी चिता तयार करा. लाकडं आणली गेली, राजाने आदेश दिला, राक्षसांनी मोठमोठी लाकडं आणली आणि फार मोठी त्या ठिकाणी भव्य अशी चिता तयार करण्यात आली, अतिभव्य. आणि त्या चितेमध्ये होलिका प्रल्हादाला मांडीव घेऊन बसली. तिला वाटलं मला वरदान आहे ब्रह्मदेवाचं. सैनिकांना सांगितलं की त्या ठिकाणी अग्नी पेटवा. अग्नी पेटवण्यात आला. भयंकर असा मोठा अग्नी तयार झाला, कारण भरपूर लाकडं त्या ठिकाणी होती. ढोल ताशा नगारे त्या ठिकाणी वाजवले जात होते की आवाज बाहेर येऊ नये म्हणून त्या बाळाचा. आणि त्या ठिकाणी प्रल्हादाचं नामस्मरण चाललं होतं होलिकेच्या मांडीवर. त्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं नामस्मरण त्या ठिकाणी चाललं होतं. भयंकर अशी आग तयार झाली आणि ती आग जी या होलिकाला भाजू लागली अंगात. परंतु प्रल्हादाला काही होत नव्हतं. प्रल्हादाचं डोळे झाकून नामस्मरण त्या ठिकाणी चाललेलं होतं. होलिकेला वेदना होऊ लागल्या, भाजण्या चटकं बसू लागलं आणि त्या ठिकाणी ती जोरात ओरडली ब्रह्मदेवाला की हे ब्रह्मदेवा, तू खोटा आहेस, तुझं वरदान खोटं आहे, मला कसं भासतंय. मग त्या ठिकाणी स्वतः ब्रह्मदेव आले आणि होलिकाला सांगितलं, होलिका, तुला जे वरदान मी दिलंय आगीपासून संरक्षण, ते वरदान तुझ्या भल्यासाठी, चांगल्या कामासाठी हे दिलेलं तुला वरदान आहे. परंतु आज या ठिकाणी भगवान विष्णूंचा भक्त असणारा हा छोटासा प्रल्हाद, छोटासा बाळ, आणि या बाळाला मारण्यासाठी तू त्या ताकदीचा उपयोग करत आहेस. विनाशकाळी विपरीत बुद्धी तुला सुचली. मी दिलेलं वरदान खरे, पण या वरदानाची ताकद आता प्रल्हादाकडे गेली. भोग तू तुझ्या कर्माची फळं. आणि ब्रह्मदेव त्या ठिकाणी निघून गेले. फार मोठी आग झाल्याने त्या ठिकाणी होलिका त्या आगीमध्ये जळून गेली आणि भक्त प्रल्हाद भगवंताचं नामस्मरण करत बाहेर आला. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवायची की नेहमी चांगल्या विचारानं जीवन जगायचं, दुसऱ्याविषयी वाईट कधीही चिंतायचं नाही. कारण दुसऱ्यासाठी ज्या वेळेला खड्डा खोदतो आपण, त्याच्या अगोदर तो आपल्यासाठीच खोदलेला असतो तयार, आणि त्याच खड्ड्यात आपण पडतो. त्यामुळे मित्रांनो, होळी हा सण नक्की साजरा करा आणि आपले वाईट विचार या होळीच्या दिवशी या होळीमध्ये टाकून द्या वाईट विचार, आणि चांगल्या विचार मनामध्ये घेऊन जीवन जगायला सुरुवात करा. आणि भगवंताचं नामस्मरण हेच आपल्याला तारू शकतं. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. मित्रांनो, विचार करा, छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा रायगडावरती होळी पेटवत होते, नंतरच या महाराष्ट्रातील होळ्या पेटत होत्या. शेकडो वर्षापूर्वीचा इतिहास. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी होळी हा सण साजरा केला, पण आपण सुद्धा का बरं करू नये? पण प्रत्येकानं हा सण साजरा करा विश्वास ठेवून आणि सुंदर असं जीवन जगा. ही माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा होळीची माहिती. आणि आम्हाला एक कमेंट ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर द्या. आणि ज्या गावातून व्हिडिओ पाहताय हा होळीचा, त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.